श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे नक्कीच घडत असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार पटकन येतात तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार येण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच कोणत्याच भक्तांचे स्वतःकडे काहीच ठेवत नाहीत. प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. प्रत्येक भक्त हे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर नेहमी स्वामी शक्ती त्या भक्तांच्या पाठीशी राहत असते. त्याच पद्धतीने आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या केंजळी येथील असून त्या ताईंचं नाव हे वंदना जगताप आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले जो सुंदर स्वामींचा अनुभव आहे, चला तर मग ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोल
बोलत आहे. अहो ऐका ना,
बोला ना.
मी केंद्र वंदना जगतापच बोलती. पण एक दिवस काय झालं, अहो पाऊस पडत होता
हां.
आणि मी आणि आमची मुलगी, मुलगी नाही आमच्या देराची मुलगी, आम्ही बसलो होतो.
हां.
आणि मी ती काय कुठलं आपण कुठलं पुस्तक घेतलं होतं ती बघत होती, ती पुस्तकातलं सगळं बघत होती. आणि काय झालं, मला कंटाळा आला म्हणून म्हणजे मरू दे बाई, झोप नाही पेक्षा आपलं जरा पुस्तकच बघावं काय काय स्वामींचं ते म्हणून बघत होती.
हो.
आणि अहो ना काय झालं, एकदम लाईटी चमकल्या, म्हणजे झिरो बल्ब, परत दुसरा बल्ब आणि गुड नाईट मशीन.
हं.
परत मी मी उठून बघितलं, म्हणजे बाई बटणं चालू आहेत का? अरे बटणं बी चालू नाहीत. पण माझ्या लगेच लक्षात आलं, मी लगेच स्वामींना नमस्कार केला.
हां, हां, हां. अरे वाह!
हम्म. आणि आणि मग बघा आमच्या मुलालाही बारक्या बारक्या मुलाला म्हणलं बाया हे दिवस घ्या, म्हणलं बाया बाया मुलगा व्हायला पाहिजे, मुलगाला त्याचं नाव समर्थच ठेवायचं.
हो.
आणि स्वामींच्या कृपेनं मुलगा झाला, त्याचं नाव समर्थच ठेवलंय. आणि अतिशय हुशार आहे बघा स्वामींच्या कृपेनं तो मुलगा बी.
अरे वाह! मग तुम्ही हा अनुभव शेअर करताय का ताई?
मग कोणता
आता तुम्ही जे सांगितलेलं ते?
आता अनुभव मग करताय तुम्ही शेअर?
हं, चालेल मग तुमची इच्छा असेल तर मग आपण सुरुवातीपासून बनवूया का?
बरं करा करा करा. नित्यसेवा. एक दिवस काय झालं, पाऊस येत होता आणि आमचे दोन्ही आम्ही बसलो असं हे करत होतो.
हां.
तर मला बाया म्हणजे नको यायला लोळायला, म्हणून मी नित्यसेवेचं पुस्तक घेतलं आणि आपलं बघत होती काय काय ते सगळं वाचत होती.
हां, हां.
आणि एकदम आवड लाईटी चमकली
म्हणजे अंधार होता का?
दिवसाच, बटणं बंद बटणं बंद होती
अरे बापरे! अरे बापरे!
आणि एकदम असा हे झालं.
वीज चमकल्यागत लाईटी चमकल्या.
नाही नाही बराच वेळ पाहिजे असं उशीरपर्यंत होते त्या लाईटी तसेच.
म्हणजे बटन बंद असताना पण लाईट आली?
हो, बटन बंद असताना.
अरे बापरे! किती छान ताई.
आणि मग मी काय केलं, उठली पहिलं म्हणलं चुकून बटणं चालू आहेत का बघावी ती, म्हणून बघितलं नाही बटणं बंदच होती.
हं.
पण माझ्या लगेच लक्षात आलं, मी लगेच स्वामींना नमस्कार केला.
तुम्ही ते नित्यसेवेचं पुस्तक अ, चाललं होतं ना वाचायचं?
हा, नित्यसेवेचं पुस्तक मी बघत होते.
हां, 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 हां. अरे वाह! म्हणजे स्वामींनी दाखवलं की मी इथेच आहे.
हो हो. आणि बघा ना, तुम्हाला मी सांगितलं पाठी मग मी ना दवाखान्यात गेली ना तरी बघा फक्त गाडीवर स्वामींचा फोटो किंवा भिवू नको मी तुझ्या पाठीशी, हेच मी सगळ्या गाडीकडे बघत होती.
हां.
आणि मला प्रत्येक वेळेस जाता येता एक दोन तीन चार पाच वेळा तरी स्वामीचा फोटो दिसणार.
अरे वाह! म्हणजे तुमच्या बरोबरच स्वामी जातात, तुमच्या बरोबरच घरी पण येतात.
हो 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 हो. आणि आता बघा मी रानात नेलं तरी स्वामी चला आम्ही निघालो रानात, तुम्ही बी चला आमच्या बरोबर, मी अशी म्हणते.
<chuckles> हां, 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 हां. अरे वाह!
आणि आणि आमच्या मुलाला मुलगा बघा ना, बारक्या मुलाला मुलगा तिची प्रेग्नेंट स्वामी म्हणजे मुलगा व्हावा स्वामी, त्याचं नाव मी समर्थच ठेवीन.
हं. हं, हं.
आणि मग मी त्याचं नाव पहिलं म्हणजे बाई समर्थच ठेवा, आणि समर्थ ठेवलं, लय हुशार आहे. आणि मी जेवताना कशी करते ना की स्वामी मी जेवाय बसली, जेवायला या, असं नैवेद्य दाखवते.
हं.
तर तिची आई ती मला रोज सांगते, आत्या आहो ना बघा ना समोर मी तुमच्याकडे करतो, स्वामी जेवायला या.
हं. हां, हां, हां. आता घरात मोठं जे करेल तसंच लहान पण शिकतं ना ओ ताई.
हो हा हा.
त्यामुळे तुमचं बघून कदाचित त्याला वाटत असेल.
पण तो मुंबईला असतो, तो मुंबईला असतो आता.
होय, मग त्याने इथं पाहिलं असेल तुम्ही म्हणलेलं.
हो हा, इथं इथं बघा, हा इथं पाहिलं या.
हं, त्याच्यामुळे त्याने ते लक्षात ठेवलं आणि लहान मुलं मोठ्या लोकांचं लगेच कॅप्चर करतात ना ओ ताई.
हो हो हो.
त्याच्यामुळे तुम्ही जसं केलं त्याच पद्धतीने तो शिकला.
मग कसं हा वेळ वय तसंच वळणार ना आता, आहे का नाही?
हो ना, हो ना. म्हणजे घरात जसे संस्कार असतात तसेच लहान मुलं शिकतात ना ओ.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
छान आहे. उलट तेच चांगलं आहे ना ताई. उलट एवढ्या लहानपणापासूनच ईश्वराच्या सेवेमध्ये लागलेलं चांगलं ना ओ ताई.
हो हो हो.
आणि ऐका ना, आमची एक सुनबाई तर रेखा, आता आम्ही जीवतो दोघं बी, तिला म्हणजे तू बोल, म्हणजे वाटतं तुम्हीच बोला बाया.
हां, बोला. हं. का हो? <laughs>
बोल बोल अगं शुभांगी, अगं रेखा आपली आपल्या तिथं काय गं अगं आहे ती पोरगी. बरं नंतर म्हणजे अहो मला सांगत होती आत्या तुम्हीच करा शेअर. म्हणजे काय गं, म्हणजे अहो आत्या काय सांगू, गणपती बसायच्या दिवशी तिच्या घरी लई भरपूर चांगलं आहे बघा, म्हणजे जमीन बिमीन भरपूर आहे, पण जरा कसं आहे कर्तृत्व म्हणजे कसं परिस्थिती माणसाची हे होती आहे का नाही.
हां, हां, हां.
तर म्हणजे अहो आत्या अजिबात नाही. मग म्हणजे मी म्हणलं की स्वामी मी निघाली दुकानात, मला उधार काहीतरी मिळू द्या.
हं.
म्हणजे मग बघा तिथे गेली की त्यांनी मला दिलं, पण म्हणजे मी जाताना स्वामींचं, मी म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्वामींचं हे करत जा.
हां, हां. नामस्मरण करत राहायचं स्वामींचं.
अहो ऐका ना, आम्ही दोघी तुम्हाला सांगितलं का नाही, दर गुरुवारी ती मी तिला जाताना म्हणती चल, मग ती ती सगळं काम सोडून आम्ही दोघीच जातो गुरुवारी मठात.
हं. हां, हां, हां. अरे वाह! छान आहे ना उलट अ, ज्यांना स्वामींना सेवेमध्ये घ्यायचंय तीच लोकं स्वामींच्या सेवेमध्ये येतात ना हो ताई.
हो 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 हो.
असं कोणी पण येत नाही. कोणाच्याही नशिबात नाही हो स्वामी सेवा.
तिला मी म्हणलं तू ऐक जाऊ मला, म्हणजे आत्या तेवढं तुमचं हे केलेलं तेवढं सांगावं त्यांना हे करायला, म्हणजे बघू नंबर लागला तर बघते मग मी सांगते.
हां, हां, हां. <laughs> नाही फोन लागतो ना, फोन लागाय काही ते म्हणजे नाही काही प्रॉब्लेम नसतो.
चालेल, बर बर मग
मग हे अनुभव आहेत ना, ते अनुभव मी शेअर करते ताई हां.
बर करा करा.
हां, चला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात हे नेहमी पावलोपावली दाखवून देत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव देऊन तुम स्वामींचे कार्य संपलेले आहे. जे काही कार्य आहे ते आता तुमचे आहे. त्यामुळे तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या शब्दाचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.